तर आता आम्ही आलो आहे लिंगमळा धबधबा बघायला. आम्हाला आधी वाटलं भिजायला वगैरे मिळेल, पण इथे आलो आणि कळलं की लांबूनच धबधबा बघायला मिळतो. तर आतमध्ये म्हणजे पाण्यात वगैरे उतरायला चान्स नाही आहे. तर ठीक आहे, पण पहिल्यांदा आलो आहे महाबळेश्वर. एवढ्या वेळा केला पण धबधबा म्हणजे बघायचो लिंगमळा धबधबा बोर्ड वगैरे, पण कधी आलो नाहीत. म्हटलं आता आलो आहे नेमकं पावसाळ्यात, तर जाऊया. तर आहेत लोक म्हणजे बघण्यासाठी इथे. मस्त पाणी वाहतंय डोंगरातून. हे बघा. तिकडे जास्त पाणी आहे. बापरे, मस्त. तिकडून चांगला व्ह्यू मिळेल. आत्ता आम्ही अर्धा किलोमीटरवर हा व्ह्यू आहे आणि अजून अर्धा किलोमीटर चालायचं आहे. ढग आलेत सगळे खाली आणि आम्हाला तेव्हा ते समोर लोक दिसत आहेत, तिथपर्यंत जायचं आहे. भरपूर धबधबे आहेत, हे बघ केवढे छोटे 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 छोटे. जबरदस्त. भरपूर धबधबे आहेत छोटे छोटे आणि हा काय फोर्सने पाणी वाहते बघा.
हॅलो.
मी आता पोचलोय मेन व्ह्यू पॉईंटला आणि धबधब्याचा व्ह्यू बघा कसला जबरदस्त दिसतोय. कोसळतोय नुसतं धबधबा बघा, पाणी कसं एकदम फोर्सने.
केवढा फोर्स असेल बघा.
उभा राहिला ना तर मान मुरल.
जर का आपण तिथे
हो, सॉरी सॉरी.
तिकडे याच्या पानाचे हे बघ इकडे.
हो.
हरणटोळ.
कारण
जास्त गोंगाट नका करू.
हे बघा.
बराच लांब आहे.
आम्ही आता आलोय जेवायला धनगरवाडीला. तर खूप आधी एक दोन वेळा आमचं झालं इथे येऊन. तर आम्ही हॉटेल शोधतच होतो जेवणासाठी. तर नेमकं आम्हाला हे धनगरवाडी दिसलं आणि आम्ही आता थांबलोय जेवायला. तर बघूया आता आम्ही काय काय मागवले ते. तर इथे आधी आम्ही तंदुरी मागवलेली आहे, chicken tandoori, butter garlic naan. कधीतरी तंदुरीसोबत खाऊन बघा, खूप टेस्टी लागतोय. आणि इकडे मटण थाळी आहे, मटण सुक्का रस्सा आणि इकडे काय आहे हा आळणी काहीतरी सूप. हे काय मग अंड, इंद्रायणी आणि ज्वारीची भाकरी.
अंड.
आणि इथे चिकन बिर्याणी ऑर्डर केलेली आहे आणि त्याच्यासोबत रस्सा आलेला आहे. आम्ही आता जेवून आणि आमच्या हॉटेलकडे जायला निघालो आहे. पण मागे पण मी महाबळेश्वरचा ब्लॉग केला होता. तर आम्ही ना ह्या रस्त्याने चालत पूर्ण खाली गावापर्यंत गेलो होतो. तर आता आम्ही गाडी घेऊन आलो आहे आणि व्ह्यू बघा कसा आहे.
मीरा जा. ए थांब ना मला जाऊ.
तर आम्ही ना हॉटेलमध्ये जेवलो आता तंदुरी वगैरे, तर बिर्याणी वगैरे राहिलेली, तर आम्ही ना घेऊन आलो. म्हटलं कुठेतरी रस्त्यात कुत्रे वगैरे दिसले तर त्यांना देऊ. तर नेमकं ह्या मावशीनं काल पण आलेल्या इथे गायींना चारण्यासाठी, तर त्यांच्यासोबत ना एक कुत्रा आहे. तर त्या मावशींनाच आम्ही विचारलं की ह्या कुत्र्याला देऊ का चिकन, तर त्या हो म्हणाल्या. म्हणून हे दोघं जण आता त्या कुत्र्याला चिकन द्यायला गेलेले आहेत. त्या मावशी पण आहेत सोबत. ए इकडून आला, इकडून आला, हा बघा काय नाव आहे त्याचं. ए रॉकी, रॉकी, रॉकी धावतोय, त्या मावशींना शोधतोय बहुतेक. आला आला.
काय करतोय? ससे पण आणतो. इकडे आहेत का ससे?
ए, कुठे ससे?
रानात ससे असतात ना, तो पकडून आणतो. ते मावशी बोलतात.
मग सांग ना त्याला पकडायला.
आता कसा पकडेल रे? त्या पिशवीवर टाका, पिशवीवर. ती पांढरी पिशवी आहे त्याच्यावर. हा, आम्ही तेच रस्त्यात, पूर्ण रस्त्यात कुत्रेच शोधत होतो. म्हटलं कोणाला तरी द्यायचं आहे. नेमकं हा इथे आमच्या रूमच्या बाहेरच हॉटेलच्या होता बसलेला. तर दुपारी जेवून आम्ही रूमवर आलो. त्यानंतर आम्ही काहीच केलं नाही, फक्त आराम केला. रूमवरच चहा वगैरे मागवला आणि आता आम्ही चाललो आहे जेवायला. तर हा आहे रेस्टॉरंट एरिया. मी जास्त आपल्या आम्ही जिथे थांबलो आहे ते पण नाही दाखवलं, कारण की पाऊसच आहे आणि थंडी पण खूप आहे त्यामुळे. आणि आधी मी एकदा व्हिडिओ केला होता इकडचा, आम्ही 31stला आलेलो इकडे आणि इथून मी लाईव्ह पण केलेला, तर तेव्हा हे सगळं दाखवलं होतं प्रॉपर्टी. तुम्हाला जर डिटेल्स हवे असतील तर मी ह्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन डिस्क्रिप्शनमध्ये. चला तर आता जेवून घेऊया. मुलांनी लॉलीपॉप मागवलेले रूमवरच. मीराला आणि मांगल्याला पूलमध्ये उतरायचं होतं, पण थंडी इतकी आहे ना की म्हणजे हिंमतच होणार नाही पूलमध्ये उतरायची. भरपूर आणि पाऊसच सुरू आहे. म्हणजे ऊन दुपारी थोडंसं होतं, पण त्यावेळेला आम्ही बाहेर गेलो होतो. तर मीरा बोललेली की आपण आल्यावर जेवून थोडं ऊन असेल तर ती उतरणार होती मीरा आणि मांगल्य, पण काय झालं ना की पाऊसच सुरू आहे, त्यामुळे उतरायला चान्सच नाही आहे. चला तर आता हे दोघंजण बसलेत, आता मी पण जाते आतमध्ये. काय तर इथे आम्ही चिकनचा असा आपल्या आगरी स्टाईल थोडासा सेमी ग्रेव्ही थिक ग्रेव्हीवाला मागवलं होतं कालवण. इकडे तूप दिलेलं आहे आणि तांदळाच्या भाकरी आहेत. मी जशा तुम्ही घरी बघता की आपल्या रोजच्या जेवणामध्ये तळलेली मिरची असते, तशी इथे पण आम्हाला रोज तळलेली मिरची मिळते खायला. तुला काय झालं? तुला काय झालं? आणि लाल माठाची भाजी आहे.
Good morning. तर आज आहे आमचा शेवटचा दिवस महाबळेश्वरमधला आणि आज आम्ही चाललो आहे घरी. तर आता वाजले 10, रेडी होऊन ब्रेकफास्टला आलो आहे आणि मग आज आहे परतीचा प्रवास. ब्रेकफास्टमध्ये आधी फ्रुट्स आलेले आहेत. आलोय परत घरी जाण्यासाठी. मध्ये आम्हाला कास पठार वगैरे करायचं होतं, पण आता फुलं पण नसतील आणि ठोसेघरचा धबधबा करायचा होता, पण काल आम्ही धबधबा ऑलरेडी बघितला आपल्या इकडचा महाबळेश्वरमधला लिंगमळा धबधबा. तर म्हणून मुलं बोलतायत की धबधबा नको जायला बघायला. तर बघूया आता रस्त्यात काय करता येत आहे का, की सरळ घरी जातोय, कारण की ट्रॅफिक पण खूप दाखवते. म्हणजे जुना गोवा रोड जो आहे तिथून पण 5-5.5 तास दाखवतो, कारण की कोकणातले सगळे गणपती करून आता घरी जाण्याच्या मार्गावर असतील मुंबईला आणि पुणे मार्गाने पण ट्रॅफिक दाखवते. तर बघतोय मध्ये काही करता येतंय की डायरेक्टली घरी जातोय ते.